162 मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार असलम शेख यांनी विजय मिळवत चौथ्यांदा आपला बालेकिल्ला राखला आहे. त्यांनी 6227 मतांच्या फरकाने मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांचे बंधू विनोद शेलार यांचा पराभव केला.
मैं मालाड के अपने जितने भी कार्यकर्ता और लोग हैं, उनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा कि उन्होंने भारी मतों से हमारे वापस से आमदार असलम शेख को जिताया और बहुत बहुत अच्छा लगा मुझे ये जीत.
जिस तरह देखा जाएगा तो 2014 में मोदी की लहर थी, तभी जीत के आ गए. आज भी देखा जाएगा तो काफी कांग्रेस के बड़े बड़े जो दिग्गज नेते थे, वो हार गए, लेकिन यहाँ पे असलम शेख जी ने जो कांग्रेस का जो गढ़ है वो कायम रखा है. कैसे देखते हैं?
ऐसा है, ये गढ़ तो हमारा है ही, लेकिन ये जो मालाड के जो रहीवासी है, ये हमारे घर के लोग हैं, ये हमारी फैमिली है. मालाड एक फैमिली है. तो मेरे को नहीं लगता आने वाले साल में कोई सी भी वेव आ जाए, चाहे मोदी जी की वेव आ जाए, चाहे कोई सी भी वेव आ जाए, हम यहाँ रहेंगे और जीतते रहेंगे.
जिस तरह बीजेपी के माध्यम से
तो लोगों ने उनको जवाब दे दिया ना, लोग ना बटे और हम जीत गए. तो लोगों की तरफ से एक बहुत बड़ा मैसेज उनको यहाँ से गया है मालाड की असेंबली से. Thank you, thank you.
बघा, तुम्हाला मी आधीच याच चॅनलवरती सांगितलं होतं की कोणी आला इथे, कोणी कुठून जरी उभा केला तरी असलमभाईकडे जिंकून येणार. फक्त माझी बोलण्याची जी मार्जिन होती थोडी कमी झाली, पण आम्ही हार नाही मानली. आणि याच्या पुढे जे असलमभाई कामं करतील, आम्हाला हरकत नाही कुठून कमी मतं भेटली, पण आम्ही त्याच्या याच्यात असलमभाई एकदम कॉमन समजून सर्वांना त्याची कामं करणार. आणि आम्हाला जरी आम्ही बॅकफुटला होतो, त्यामुळे आम्हाला 100% विश्वास होता की आम्ही पुढे जाणार आणि 100% आम्ही जिंकणार. हा विजय फक्त असलमभाईंनी जी कामं केली आहेत त्याचाच विजय आहे. मी ते बोलतो, विरोधकांनी किती त्याला बदनाम केला आणि पुढे पण करतील, पण त्याचा भाईंना काय फरक नाही पडणार. आणि याच्या पुढे सुद्धा आता चांगली कामं होतील. जरी ती लाट गेली, आपली महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये हरली, पण याच्यात काय ना काहीतरी ते वरती देवालाच माहिती, मी काय बोलू नाही शकत. पण पुढच्या वेळे आम्ही बघून घेऊ, विधानसभा आपली असणार. पण भाजपने धार्मिक केली केली, भाईंना बदनाम करायचं कोशिश केली, रातोरात जो वाटप झाला ते पण आमच्या लक्षात आलं, पण आम्ही हिंमत हरली नाही. आम्ही यांच्यासारखे पैसे वगैरे काही वाटले नाही. आम्ही आमच्या मेहनतीवर आणि भाईच्या कामावरती आमचा विजय झाला.
आणि मेन आपले जे ब्लॉक 32 आहे, त्यामध्ये मेन मतदार घ्यायसाठी आपले मॉरिस अंकलनी खूप खूप छान काम केलंय आणि त्यांना thank you, मतलब thank you सांगायलाच पाहिजे. आणि जिंकणार म्हणजे जिंकणार, आपला असलमभाई हमेशा जिंकणार.
Thank you very much.
एकीकडे राज्यभरात काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाला सामोरे जावे लागले, तर दुसरीकडे असलम शेख यांनी आपल्या कार्यक्षेत्रात सत्ता कायम राखत पक्षासाठी मोठा विजय मिळवला आहे. या विजयानंतर असलम शेख यांनी मतदारांचे आभार मानले आणि विकास कामांचा धडाका कायम ठेवण्याचे आश्वासन दिले. हा विजय सर्व समाजाचा एकतेचा आहे, असे सांगितले.
नक्कीच हा एक मोठा विजय आहे. चौथ्यांदा सलग आमदारकीची निवडणूक जिंकलेली आहे आणि भरपूर मतांनी सुरुवातीला आमच्या पिछाडीवर होता, पण मालवणीची जनतेने दाखवून दिलं आहे आणि मालाडच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे की साहेबांनी जो विकास केलेला आहे आणि साहेबांनी जे लोकांना नेहमी मदत केलेली आहे, त्याचा आज हा रिझल्ट आहे.
सर्वप्रथम मी असलम शेख साहेबांना अभिनंदन करतोय की चौथ्यांदा त्याने ही निवडणूक जिंकलेली आहे आणि आम्हाला आश्वासन होतंच, म्हणजे 100% आम्ही कॉन्फिडंट होतो की असलम साहेब निवडून येतीलच. पण होय, या टायमाला लास्ट टाइम पेक्षा या वेळेला काही मतं कमी पडले आहेत आणि आमचा जो वॉर्ड क्रमांक 49 आहे तिथून मतं कमी पडले आहेत. ही मतं पडण्याचं कारण एकच आहे की हे बीजेपीने हिंदुत्व हिंदुत्व करून वोटं मागितलेली आहेत व तसंच लाचार होऊन ही मतं मागितलेली आहेत. याचा परिणाम आहे लोक अद्याप जागृत झालेले नाही आहे. लोक उपाशी राहिलं तरी चालेल त्या लोकांना, पण हिंदुत्वाच्याच नावाखाली ती लोक मतं मागतायत. रोजगार आणि लोक यंग पिढीना कसं रोजगार उपलब्ध करून देण्याचं ते त्यांचं काहीच धोरण नाही आहे. म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे की फक्त हिंदुत्व हिंदुत्व करून आपलं घर चालत नाहीये. याच हिंदुत्वाच्या कारणामुळे आम्ही कुठेतरी असलम शेख साहेबांना मतं पडलेली आहेत. पण नक्कीच असलम शेख साहेबांचं माझं बोलणं झालं की जी आपल्याला मतं कमी पडली आहेत, जे हिंदुत्व करत होते त्यांचे देखील आपण कामाने मन जिंकू. नेक्स्ट टाइम आम्ही 20,000च्या लिडिंगने नक्कीच निवडून येऊ.
काम तो असलम भाई का बोलता है कुछ सामने ही. असलम भाई काम बहुत किए मालूमी के लिए. इंशाल्लाह आगे भी वादा किए हैं, काम करेंगे. जो भी काम बाकी कुछ बचा हुआ है, इंशाल्लाह काम जरूर होगा हमारा. हमें पूरा भरोसा है असलम भाई पे. असलम भाई हमारे जो है ना, वही आएंगे यहाँ से. हम लोग का जिस पे भरोसा है वो है असलम भाई.
जिस तरह देखा जा रहा था कि असलम भाई का जो वोट है बांटने का काम किया गया था, आपको लगता है वो किधर यहाँ पे काम नहीं किया?
नहीं, यहाँ पे तो नहीं होएगा, क्योंकि ये तो है, आप जो बोल रहे सही बात है. ये वोट को बांटने की बहुत कोशिश किया गया, मगर वो नहीं हो पाएगा यहाँ मालूनी में, क्योंकि यहाँ की जनता समझदार है और सब जानती है कि ये जो है ना वोट लेकर खाली जो है ना घर पे बैठ जाते हैं, कुछ काम तो करते नहीं. बाहर के लोग आके मालूनी में, ये मालूनी के नेता है, मालूनी में अच्छी तरह सबकी सेवा जो भी है वो बराबर करते हैं.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.